संधिवात सांध्याच्या झिजेमुळं निर्माण होणारा हा सामान्य आजार. पण वय जसं जसं वाढत जातं तसं शरीरातलं सांध्यांच्या ठिकाणचं असणारं कार्टिलेज कमी होतं आणि ते कार्टिलेज कमी झाल्यामुळे होतं काय की सांध्यांच्या ठिकाणी अडथळा निर्माण होतो आणि सांध्यांच्या ठिकाणी वेदना जाणवते आणि खरखर आवाज निर्माण व्हायला सुरू होतं किंवा कटकट आवाज सुरू होतो. आता मग जाणून घेऊयात ऑस्टिओआर्थरायटिस म्हणजे संधिवाताची नेमकी कारणं काय आहेत, लक्षणं काय आहेत आणि प्रभावी उपचार पद्धती काय आहे. नमस्कार, मी डॉक्टर गणेश आव्हाड आज आपल्याला संधिवाताविषयी मार्गदर्शन करणार आहे. आता संधिवात म्हणजे काय की कार्टिलेजचं प्रमाण वयोमान परत्वे जर कमी झालं तर त्या ठिकाणी आपल्याला हाडांच्या ठिकाणी करकर आवाज येणं किंवा ज्या काही हालचाली आहेत त्या हालचालींमध्ये अडथळा निर्माण होणं, वेदना जाणवणं किंवा संधींच्या ठिकाणी म्हणजे सांध्यांच्या ठिकाणी सूज जाणवणं, ती पर्टिक्युलरली आपल्याला गुडघ्याच्या ठिकाणी किंवा कमरेच्या ठिकाणी, मणक्यांच्या ठिकाणी सामान्यतः जाणवताना आढळते. ऑस्टिओआर्थरायटिसची नेमकी कारणं काय आहेत की वाढणाऱ्या वयामुळे सांध्यांच्या ठिकाणी कार्टिलेजचं प्रमाण कमी होतं आणि त्यामुळे वेदना जाणवतात. जर तुमचं वजन अतिरिक्त प्रमाणात असेल तर संपूर्ण शरीराचा भार ह्या नी जॉईंटवर येतो आणि आपल्याला संधिवात होऊ शकतो. सांध्यांचा जर अतिवापर झाले किंवा दुखापत झाली, खेळाडू असतील किंवा जड काम करणारे व्यक्ती असतील तर त्या लोकांना संधिवाताचा त्रास उद्भवू शकतो. त्यानंतर अनुवंशिकता म्हणजे जेनेटिकल फॅक्टर असतील किंवा आपल्याला वारसा परंपराने हा संधिवाताचा आजार पुढे येऊ शकतो. चुकीची जीवनशैली म्हणजे बसण्या उठण्याच्या पद्धती किंवा व्यायामाचा अभाव किंवा चुकीचा आहार याच्यामुळे सुद्धा संधिवात निर्माण होऊ शकतो. संधिवाताची नेमकी लक्षणं कोणती आहेत तर सांध्यांमध्ये ताठरता निर्माण होणं, त्या ठिकाणी सूज जाणवणं, हालचाली कमी होणं, वेदना जाणवणं किंवा त्या ठिकाणी कटकट आवाज येणं अशा पद्धतीची संधिवाताची लक्षणं सामान्यतः आढळतात. नेहमी विचारला जाणारा प्रश्न संधिवाताच्या रुग्णांकडून की डॉक्टर मी नेमका कोणता आहार घ्यावा, तर कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी थ्री युक्त घटकद्रव्य असणारे पदार्थ जसं की दूध असतील, अंडी असेल किंवा नॉनव्हेज असेल, त्याच्यानंतर फळांचं सेवन असेल, ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असणारे घटक जसं की मासे, अक्रोड, फ्लॅक्सीड इत्यादी पदार्थांचा समावेश करू शकतो. हळद असेल किंवा आलं असेल, हे चांगले अँटी इन्फ्लॅमेटरी घटकद्रव्य म्हणून काम करतात, म्हणून त्याचा अंतर्भाव जर तुमच्या रोजच्या आहारात केला तर संधिवातापासून आपण दूर राहू शकतो. आहाराबरोबरच आपण हलक्या व्यायामांकडे जर लक्ष दिलं, चालणं असेल, पोहणं असेल किंवा सायकलिंग असेल, योगासनं काही केली, योगासनांमध्ये सुखासन आहे, वज्रासन आहे की ज्याच्यामुळे संधिवाताच्या पेशंटला चांगला फायदा होताना आढळतो. हलक्या हाताने मसाज जर संधिवाताच्या ठिकाणी आपण नारायण तेल असेल किंवा तीळ तेलाचा जर केला तर संधींची जी काही रचना असेल त्याला ल्युब्रिकेशन होऊन सांध्यांच्या ज्या हालचाली आहेत त्या पूर्ववत होण्यास मदत होते. आहार आणि व्यायामाबरोबरच आपण जीवनशैलीत जर छोटे छोटे बदल केले तर संधिवाताच्या पेशंटला चांगला फायदा मिळताना दिसून येतो. हाय हिल्सचे चप्पल किंवा शूज वापरणं टाळा. पोश्चर बसताना आणि उठताना सरळ ठेवा. सकाळच्या सूर्यप्रकाशात जर तुम्ही बसलात किंवा व्यायाम केलात तर चांगल्या प्रकारे तुम्हाला व्हिटॅमिन डी सुद्धा मिळू शकतं. सांध्यांच्या उपचारांमध्ये ॲलोपॅथीमध्ये पेन किलर्स वापरले जातात, आयुर्वेदामध्ये पंचकर्म प्लस काही औषधं पोटातून दिली जातात. अशा पद्धतीने जर संयुक्त उपचार केले तर संधिवाताचा कोणताही पेशंट मुळापासून बरा होऊ शकतो. अगदीच गरज पडली तर काही पेशंटला सर्जरी कदाचित लागू शकते. अशा पद्धतीने जर आपण होलिस्टिक उपचार पद्धती राबवली तर संधिवातापासून आपल्याला नक्कीच आराम मिळू शकतो.